नमस्कार, Aaj Marathi मध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सध्या आपण आहोत. या भागातल्या दादा पाटील महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत आपल्यासोबत. तरुणांना काय वाटतं, तरुणांच्या काय अपेक्षा आहेत, आपल्यासोबत सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं तुला, सध्या निवडणूक वातावरण सुरू झाले आणि तुमच्या मतदारसंघाच्या तरुणांच्या काय अपेक्षा आहेत, काय सांगशील?
सर्वप्रथम माझी अपेक्षा अशी आहे की आमच्या कर्जत जामखेडमध्ये MIDCचा निर्णय होत आहे. तर माझी अशी अपेक्षा आहे की MIDCचा उपयोग हा खास तर महिलांसाठी असला पाहिजे. अशी सुशिक्षित महिला असतात, त्यांना आता खेडेगावात जॉब ऑपॉर्च्युनिटी नसतात, त्याच्यामुळे जर MIDC झाली तर महिलांसाठी खूप चांगलं होईल. त्यासाठी MIDC होईल याची आम्ही अपेक्षा करतो.
MIDC व्हायला पाहिजे आणि रोजगार महिलांना उपलब्ध व्हायला पाहिजे अशी मागणी होत आहे. तरुण आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. काय वाटतं तुला, काय सध्याचे जे तुमचे आमदार आहेत रोहित पवार यांच्या गेल्या 5 वर्षाच्या कामात समाधानी आहेत का, अजून काय करायला पाहिजे?
म्हणजे MIDC तर होणारच आहे, मग यातनं रोजगार मिळणार आहे.
तुला काय वाटतं?
आम्हाला येण्याजाण्यासाठी प्रवास करण्यासाठी अडचण होते, कारण की बसेसचा प्रॉब्लेम आहे खूप.
बस. तू कोणतं गाव, कुठून येतो इथं कॉलेजला?
मी गुंडाचीवाडी कुळधरणमध्ये म्हणते.
ते बस येत नाहीत का?
नाही येतो गुंडाचीवाडीमध्ये.
मग आता काय मागणी आहे नवीन?
आम्हाला वाडीपासून जवळपास 2 किलोमीटर.
म्हणजे रस्ता आहे का त्या गावाला यायला?
रस्ता पण खराब आहे सर. आणि नंतर वाडीपासून आम्हाला जवळपास
किती वर्षापासून तुमच्या गावाला बस येत नाही?
बसच नाही आली आणि आजपर्यंत.
नाही, जवळपास एखादं गाव असेल ना?
लांब यावं लागतं दुर्गा तलावावरती, तिथून परत आम्हाला बसेस आहेत मग.
हा. म्हणजे बस जर सुरू केली तर त्या रस्ता आहे का व्यवस्थित, बस येऊ शकते?
रस्ता पण नाही, रस्ता पण नाही आम्हाला.
पहिल्यांदा रस्ता करावा लागेल.
हो.
अजून काही मुली आहेत त्यांना विचारू. काय वाटतं तुला, काय सांगते?
कर्जत शहरामध्ये जास्त करून बाजारपेठेचा पण मोठा प्रश्न दिसतो. आपल्या बाजारपेठेमध्ये खूप गर्दी होते, जसं की रोड पण छोटा आहे, त्यामुळं सोमवारची गर्दी जास्त होते. मला असं वाटतं की एक चांगली भव्य बाजारपेठ असावी, जेणे की शेतकऱ्यांचा माल चांगल्या भावामध्ये विकला जाईल.
अजून काय वाटतं शेतकऱ्याचे प्रश्न? मागील काही दिवसामध्ये जोरदार पाऊस झाला, यामध्ये काही नुकसान झालं का? कोणत्या गावातून आले, तुझ्या गावात आहे का असं काही?
मी प्रॉपर या गावचीच, भांडेवाडीमध्ये राहते, तर तिथं जास्त करून काही प्रॉब्लेम नाही आला आम्हाला.
पाऊस वगैरे झाला का?
पाऊस भरपूर झाला.
काही नुकसान झालं का पिकांचं?
हो, नुकसान म्हणजे शेतामध्ये पाणी लागलं, मकाचे वगैरे पिकं होते, ते पिकं गेले.
काय पंचनामे वगैरे झाले का? काही अधिकारी वगैरे आले?
नाही, तसे कोण अधिकारी आले नाही. तर आम्ही तो फॉर्म भरला, पण ते फॉर्म अजून काही पडताळणी झाली नाही.
आता शासनाने एक योजना सुरू केलेली आहे, लाडकी बहीण योजना, त्याचा काही फायदा झाला का तुमच्या गावामध्ये, तुमच्या घरामध्ये?
हो, झाला. आमच्या घरामध्ये म्हणजे मम्मी, आजी आणि चुलतीला तिघींना पण.
आले का पैसे?
हो, पैसे भेटले.
चांगली का योजना?
हो, योजना चांगली.
अजून काही मुली आहेत त्यांना विचारू. काय वाटतं तुला, काय सांग?
लाडकी बहीण योजना चांगली आहे.
पण जे 18 वर्ष कंप्लीट आतमध्ये आहे त्यांना पैसे असे भेटायची आवश्यकता आहे.
म्हणजे मुलींसाठी पण शालेय स्तरावर काहीतरी शासनाने योजना काढावं असं तुला
हो, 18 वर्षाच्या मागे 15 ते 18 मध्ये पाहिजे पैशाची व्यवस्था.
अजून मुली ज्या 18 वयाच्या कमी आहेत अशी पण एक योजना काढावं अशी मागणी मुली करतायत. अजून काही मुलं आहेत, त्यांना विचारू. काय वाटतं तुला, काय सांगशील? कर्जत जामखेड मतदारसंघाची आता निवडणूक होणार आहे, सध्याचे आमदार रोहित पवार आहेत, काय चित्र राहील, काय वाटतं तुला?
सांगता येणार नाही तसं, परंतु काही समस्या आहेत बेसिकली. उदाहरणार्थ कर्जत श्रीगोंदा रस्त्याच्या बाबतीत रस्ता फार खराब आहे, बिकट स्थिती चालू आहे रस्त्याची.
अजून काय काय अडचणी तुझ्या भागात, गावात?
कांद्याची पण स्थिती आता एक्सपोर्ट कांदा झाल्यामुळे कांद्याचे दर पडलेले आहेत ना. निर्यात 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 खुली तर झाली, पण एक्सपोर्ट पण कांदा झाला ना, त्यामुळे कांद्याचे रेट पडले.
कांद्याला चांगला भाव द्यायला पाहिजे. आता तुझ्या मतदारसंघामध्ये ज्या प्रमाणात रोजगार असायला पाहिजे, अजून त्यामध्ये वाढ व्हायला पाहिजे, काय वाटतं?
वाढ व्हायला पाहिजे ना, बेसिकली ते महत्त्वाचं आहे ना, तरुणांना रोजगार तर मिळाले पाहिजे.
अजून काही मुली आहेत, त्यांना विचारू की हा.
माझा एक प्रश्न आहे, जे बस स्टँड आहे ना तिथे पाऊस पडल्यानंतर खूप चिखल होता आणि तिथं कॉलेजला येताना पण हो, आणि ते ब्लॉक टाकले पाहिजेत आणि आम्हाला खेडवरून यायला बस पण नाही येत.
कर्जतच्या कोणतं गाव?
खेड.
हे आजपर्यंत तिथं बसच आली नाही का?
येते पण खूप थोड्या प्रमाणात असतात बस.
म्हणजे सकाळी एक आणि संध्याकाळच्या वेळेत.
म्हणजे सकाळी 8ला थांबलं ना बस स्टँडला.
म्हणजे कॉलेज दररोज कितीला असतं आणि त्यावेळेस बस येते का?
नाही येत, 10ला कॉलेज असतं, आम्हाला 6लाच घरून निघावं लागतं, त्यावेळेस 10 वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही कॉलेजला.
बस पण येत नाहीत, बऱ्याचशा गावातला प्रश्न आहे की जे आमदार आहेत त्यांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने घ्यावं असं बोललं जाते. तुला काय वाटतं, काय सांग?
स्टँडवर स्वच्छतेचं प्रमाण कमी आहे, ते झाले पाहिजे स्वच्छता. त्याने खूप प्रकारचे रोग पसरू शकतात.
अजून काय अडचणी आहेत मुलींसंदर्भात की त्या आमदारापर्यंत जात नाहीत, ते जायला पाहिजे, काय वाटतं?
मुली शक्यतो मुलींना यायला बस फार कमी असतात. मुलं कोणत्या पण गाडीला हात करून येऊ शकतात आणि काही काही गाडीवाले घेत.
कोणत्या गावाची, कुठून येते शाळा?
मिरजगाववरून येते मी.
मिरजगाव ते कर्जत अशी बस नाही का जास्त?
आहे बस, पण ते सकाळी असते, ते खूप आधी निघावं लागते आम्हाला.
किती वाजता असायला पाहिजे?
8 वाजता असते, पण ते 9च्या दरम्यान एखादी पाहिजे ना. 2-3 तास आधी निघावं लागते आम्हाला घरून इथे यायला, पोचायला.
तू काय सांगते?
माझा शेतकऱ्यांसाठी प्रश्न आहे की जे आपल्याला मोदीकडून 2000 भेटतेत, परत कशाचे असे भेटतेत ना, मग ते तसे पैसे नको आहेत आम्हाला. आम्ही जे शेतात पिकवलं जातंय ना आमचं, त्याच्यासाठी आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला चांगला हमी भाव पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्ट, कांदा पिकायला लागला आपल्याकडे की लगेच आयात निर्यात चालू होते की त्यामुळे त्याचे परत बाजार कमी होते. ते तसं नको.
इतर गोष्टीला हा फिक्स भाव आहे, तसा हमी भाव शेतीला पाहिजे, फळबागेला वगैरे काय.
हा, ते पाहिजे.
आता काय नुकसान झालं का गेल्या मागील काही दिवसामध्ये? जोरदार पाऊस झालेला आहे.
पावसामुळे सगळं नुकसान झालंय, त्याचं परत काहीच नाही अजून.
काय काय होतं तुझ्या शेतामध्ये?
रानात उडीद, मका, बोरीची बाग.
म्हणजे काय नुकसान काय काय झालं?
उडीद सगळं पाण्यामुळे मध्ये गेला.
वगैरे काय असेल तर खूप गर्दी होती तिथं. तिथं दुकानं ते जास्त झाल्यामुळे तिथं गर्दी होती, तर ती दुकानं कमी केले तर गर्दी कमी होईल सणाच्या वेळेस. आणि
पुणे मुंबई शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळे बगीचे असतात, फिरायला त्याला असतं, तसं काय कर्जतमध्ये करायला पाहिजे का? काय वाटतं?
हो, करायला पाहिजे एखाद्या प्रकारची बाग वगैरे.
नाना नानी पार्क वगैरे असतं तसं
हो, असे पार्क वगैरे व्हायला पाहिजेत लहान मुलांसाठी खेळायला पार्क ते गार्डन वगैरे व्हायला पाहिजे.
बरोबर. तुला काय वाटतं, काय सांग?
मला वाटतं की म्हणजे 11वी 12वी 10वी या मुलींना ज्याप्रमाणे पासाची सवलत आहे, तसं 13वी ते 15वी किंवा ग्रॅज्युएट मुलींना, ग्रॅज्युएशन करतात या मुलींना पण भेटलं पाहिजे.
सगळ्यांना नाही भेटत?
का नाही भेटत? फक्त 12वी पर्यंत.
इतर वरील शिक्षणाचे ज्या मुली शिक्षण घ्यायला येतात त्यांना पण पास सरकारने सुरू करायला पाहिजे अशी मागणी करतायत. अजून काही मुलं आहेत त्यांना विचारू. काय वाटतं तुला, काय सांगशील?
कर्जत श्रीगोंदा रोड हा जरा खराब आहे, त्याची सुधारणा झाली पाहिजे.
अजून काय काय व्हायला पाहिजे?
आणि युवकांना रोजगाराची संधी भेटली पाहिजे.
MIDC होणार होती, त्याच्यात अडचणी आल्यात, अजून तात्काळ होण्यासाठी काय वाटतं पूर्ण व्हावं?
आता ते सरकारच्या हातात आहे, त्यांनीच करायला पाहिजे.
सध्या जे आमदार तुमचं काम करतायत रोहित पवार, कसं आहे, त्यात बदल अजून करायला पाहिजे की सध्या चांगलं काम आहे, काय वाटतं?
आता मी डायरेक्ट नाही सांगू शकत.
हे काम कसं आहे त्यांना, काय तुला काय वाटतं असं विचार,
काम चांगलं आहे, चांगलं काम आहे.
काय सांगतील तू?
शेतकऱ्यांसाठी पाण्याचे हे जरा म्हणजे उन्हाळ्यात जरा कमी पडतं, त्यासाठी पाण्याचं पाहिलं.
कोणत्या गावचं आहे तू?
मी मिरजगाव साईडचा आहे, म्हणजे गुरुपिंपरी.
तुझ्या गावामध्ये काय अडचणी?
म्हणजे पाणी येत नाही, पाट आहे गुरुपिंपरी तलावाला, म्हणजे शेवट शेवट पाणी कमी पडतं त्यासाठी.
जे पाणी येत नाही ते पाणी सुरुवात करायला पाहिजे.
हो.
अजून न विचारू की पोच करेल. अजून काय सांगशील, काय वाटतं तुला? सध्या निवडणूक हालचाल सुरू झाली आहे, काही दिवसातच विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि महिलांच्या मुलींच्या काय समस्या अडचणी काय सांगशील?
सर, आता जे रोहित पवार ट्रिप काढतात ते म्हणजे इतर कोणी जे आता निवडणुकीला उभा राहते ते ट्रिप काढतात ते कुठे देवस्थान ह्याला, पण आमच्या विद्यार्थ्यांसाठी पण एक ट्रिप काढावी अशी आमची इच्छा आहे नाही का. IT फील्डमध्ये किंवा नाही का म्हणजे एखाद्या IT पार्कला व्हिजिट करण्यासाठी आम्हाला पुढे जाऊन कसं काम करायचं हे बघायला आधी लागणार ना, त्यासाठी आम्ही पर्सनली नाही जाऊ शकत, त्यांच्या मार्फत गेल्यावर आम्हाला आणखी भारी वाटेल.
हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. आमदारांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने घ्यावे की तुम्ही जसं ज्येष्ठ नागरिकांना महिलांना घेऊन चांगली ट्रिप काढतात भेटी देण्यासाठी, तसे विद्यार्थ्यांची एक ट्रिप पुणे मुंबई चांगल्या मोठ्या इंडस्ट्रियल एरियामध्ये जाऊन भेट दिल्यानंतर एक गाईडलाईन चांगली होईल असं विद्यार्थ्यांचं मत आहे.
गांभीर्याने लक्ष दिलंच पाहिजे, कारण
अजून काय सांगशील?
हेच की त्यांनी ट्रिप काढावी म्हणजे जेणेकरून आम्हाला कळेल की बाबा पुण्या मुंबईत गेल्यावरती कसं वागायचं असतं, तिथलं वातावरण कसं असतं, कंपनीत गेल्यावरती काय करावं लागतं, कंपनीचा सेटअप कसा असतो, ते कळण्यासाठी आमची एक ट्रिप व्हायलाच पाहिजे अशी आमची खूप इच्छा आहे त्यांच्याकडून.
अजून काय मुली आहेत, तुला काय वाटतं, काय सांग?
मला एवढंच म्हणायचं आहे की कर्जतमध्ये MIDC झाली पाहिजे, कारण की जे विद्यार्थी म्हणजे त्यांची घरची परिस्थिती नाही आहे की ते कॉलेजची फी वगैरे भरू शकतात. त्यांच्यासाठी म्हणजे रोजगार मिळेल त्यांना. ते पार्ट टाईम काम करून सुद्धा त्यांची कॉलेजची फी किंवा त्यांचा काही खर्च असेल ते घेऊ शकतात. म्हणजे आमच्या गावातून बस नाही आहे इथं यायला, त्यामुळे आम्हाला रूमवरती राहावं लागतं. पण रूमवरचा पुनवर.
कोणत्या गावची तू? तिथं बस येत नाही का?
नाही.
दुसऱ्या काही सुविधा नाही, कसे नाही आता मग दररोज?
आम्ही रूमवरती राहतो त्यामुळेच. आणि रूमवर
म्हणजे तुम्हाला बस नसल्यामुळे इथं रूम करून राहावं लागतं.
हां, बस नसल्यामुळे आम्हाला रूमवरती राहावं लागतं आणि प्रत्येक महिन्याला भाडं वगैरे द्यायला ते परवडत नाही. आणि मग ते आमचं आम्हाला म्हणजे MIDC झाल्याच्या नंतर आमचा आम्हाला खर्च उचलता येईल.
आई वडील काय शेतकरी?
शेतकरी.
काय म्हणजे शेतामध्ये सध्या?
शेतामध्ये पाऊस झाला.
पाऊस वगैरे झाला? नुकसान झालं काही?
झालं बहुतेक.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, कोण बोलते का? हा, बोल.
बस स्टँडवरती CCTV आहेत पण चालू नाहीत, त्यामुळे चोरी जास्त झाली तरी मोबाईल गेला तरी असं सापडत नाही आणि त्याची मोठी अडचण आहे.
कर्जत शहरामध्ये
नाही, इथं कर्जतमध्येच आहे.
आहे. ते शहरामध्ये जे CCTV कॅमेरे आहेत ते काही बंद अवस्थेत, ते सुरू करायला पाहिजे अशी मागणी होते. अजूनही काही विद्यार्थी आहेत, बोलणार का कोण?
इव्हेंट्स पाहिजे, म्हणजे आजचे विद्यार्थी त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी असे इव्हेंट्सच नाहीत होत.
शहरामध्ये आता मतदाना तुझं नाव आलंय का मतदानामध्ये? नोंदणी केली?
हा, नोंदणी केली.
पहिल्यांदाच हे मतदानाला संधी मिळणार आहे, काय वाटतं?
मी खूप उत्सुक आहे कारण फर्स्ट टाइम आहे, पण हा पण विचार करण्याचा प्रश्न आहे की कोणाला द्यायचं मग त्याच्यासाठी.
यामध्ये आता किती जणांना मतदानाचा अधिकार आलाय पहिल्यांदा? काय वाटतं पहिल्यांदा मतदान करणार, काय वाटतं? म्हणजे नवीन पहिल्यांदा संधी आली मतदानाची, गेल्या अनेक दिवस लोक मतदान करतायत पण आपल्याला संधी भेटत नाही.
ही
अशा वेळेस आपल्याला वाटतं आपण पण करायला पाहिजे. आता संधी आली, काय वाटतं?
आता खूप उत्सुकता आहे की मतदान करण्याची, विचार करून करावं लागेल.
काय वाटतं?
आपण विचार केले पाहिजे का कोणते आमदार आपल्यासाठी काय काय सुखसुविधा पुरवू शकतात, अशांना बघूनच आपण मतदान केले पाहिजे.
बरोबर. सध्या जे तुमचे रोहित पवार आमदार आहेत, कर्जत जामखेडमध्ये अनेक कामं केलेली आहेत, काय वाटतं समाधानकारक आहे का काम? अजून बदल करायला
अजून कामं व्हायला पाहिजेत. हे कामांसंदर्भात समाधानकारक आहे, पण अजून प्रकारच्या व्हायला पाहिजेत.
पाहिजे? तुला काय वाटतं? मतदानाला अधिकार आला का नाही?
हो, आला फर्स्ट टाइम.
पहिल्यांदा मतदान करणार आहे, काय वाटतं?
उत्सुकता होती खूप, पण विचार करून करावं लागायचं की आपण ह्यांना मतदान दिलं तर ते निवड झाले तर ते आपले सुविधा हे करतील का? उन्हाळ्यात पाण्याची कमतरता असते, त्यामुळे पाणी त्यांनी सोडावं पाहिजे.
हा. तुला काय वाटतं?
मला पहिल्यांदा मतदानाचा अधिकार आलाय, तर खूप उत्सुकता होती मतदान करायची. यावर्षी मतदान करायला भेटेल. मी आवश्यक तो बरोबर निर्णय घेऊन मतदान करेल. रोहितदादांनी आजपर्यंत महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी खूप कामं केली. कर्जतमध्ये खूप बदल घडवून आले. तर मला असं वाटतं त्यांनी अनेक बदल घडवून आणावे. जसं की पाणी आमच्या इकडं खूप सुटत नाही जास्त करून उन्हाळ्यामध्ये. यावर्षी आम्हाला टँकरने पाणी विकत घेतलं. जे त्यांचे टँकर होते ते येत नव्हते घरोघर.
बारामतीमध्ये भरपूर सुविधा आहेत. रोहित पवार बारामतीचे आहेत. तशा पद्धतीने कर्जत जामखेड करण्याचा त्यांचा विचार आहे असं वाटतंय. काय वाटतं?
हो, बारामतीसारखं कर्जत झालं पाहिजे. बारामतीमध्ये सगळ्या सुविधा आहेत आता, जसं की हॉस्पिटल, विमानतळ, तिथं विमानांचे प्रशिक्षण दिले जाते. तर नंतर सुनंदाताईंच्या महिलांसाठी त्यांनी जे काही महिला दत्तक घेतल्या तशा कर्जतमध्येही झाल्या पाहिजे. त्यांनी कर्जतमधल्या महिलांनाही तेवढं मोठं केलं पाहिजे, खेळामध्ये डॉक्टर, इंजिनिअरिंग केलं पाहिजे त्यांनी पण. त्यांनी त्या दिवशी आल्यावर आम्हाला ऑडिटोरियममध्ये खूप सांगितलं त्यांच्या मुलींबद्दल. तसंच त्यांनी कर्जतमध्येही तेवढ्या मुली दत्तक घेऊन त्यांचं शिक्षण हे पूर्ण केलं पाहिजे.
तुला काय वाटतं? काय त्या मतदानाचा अधिकार आला का तुला?
हो, आले.
काय वाटतं, पहिल्यांदा मतदान करणार आहे?
सगळ्यात प्रथम म्हणजे आज जेव्हा लहान असतो आपण तेव्हा असं वाटतं की कोणीतरी दुसरं मतदान करते, दुसऱ्यांच्या आवडीनुसार करते. आता मला पहिल्यांदा हक्क भेटतो की मी माझ्या आवडीने हे मतदान करणार आहे. तर मी नक्कीच जो आमदार चांगलं काम करेल मी त्यांना माझ्या मनापासून मतदान करेल.
सध्याचे जे आमदार आहेत त्यांचं काम आहे का चांगलं?
हो, त्यांचं 100% चांगलं काम आहे आणि त्यांचं मी सांगू इच्छिते की त्यांनी शिक्षणासाठी खूप काही केले कर्जत जामखेडमध्ये आणि अशाच प्रकारे त्यांनी अजून चालू ठेवलं तर कर्जत नक्कीच पुढे जाईल.
अजून विद्यार्थ्यांना विचारू, तुम्हाला मतदानाचा अधिकार आलेला आहे सगळ्यांना? पहिल्यांदा कोणाला आलाय? पहिल्यांदाच मतदान.
असं म्हणजे असं का करण्यासाठी काम ते पाहूनच आम्ही मतदान करणार असं म्हणजे त्यासाठी.
एकूणच आपण पाहिलं की कर्जत शहरातल्या तरुणांना काय वाटतं, त्यांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत. विशेषतः अनेक मुलींना ग्रामीण भागात बस येत नसल्यामुळे अक्षरशः शहरामध्ये येऊन रूम करणं राहण्याची वेळ आली आहे. तर अजूनही काही विद्यार्थिनी आहेत, त्यांना बोलण्याची इच्छा आहे. हा, बोल ना.
आम्हाला डायरेक्ट बस नाही आहे. इथून राशीनला जायचं आणि राशीनवरून परत चिळवडी बस ही करून बदलून जायचं आणि त्यात पण सगळ्या बस आम्हाला तिथं थांबत नाहीत. मग सकाळी आम्ही घरून 6 वाजता निघायचं, संध्याकाळी आम्हाला 7 किंवा 8 वाजता घरी जायला. रोजचा आमचा प्रश्न आहे तो.
किती मुली आहेत तुमच्या गावातून इथे येणार कॉलेज?
भरपूर मुली आहेत, 11वी 12वी.
कसं करता दररोज, कसं येत?
रोज असंच येऊन जाऊन करायचं. सकाळी फक्त एकच डायरेक्ट बस असते 6:15 वाजता. आमचं कॉलेज 10 वाजता भरतं, मग 6:15 वाजता इथे येऊन एवढ्या लवकर काय करणार आम्ही? मग नंतर यायचं म्हणल्यावर आम्हाला लय बसचा प्रॉब्लेम आहे, रोजचाच झालाय.
हा.
शेतकऱ्यांसाठी सपोज आता मोठा उद्योग सुरू करतायत, सपोज AC poultry वगैरे बांधतायत, तर त्यांच्यासाठी आमदारांनी काहीतरी निधी द्यावा आणि त्याच्यासाठी सवलत पण द्यावी शेतकऱ्यांना. सपोज आता मोठा उद्योग चालू आहे आणि त्यांना आता त्यांच्याकडं पूर्ण पैसे भरण्याची ऐपत नसेल तर त्यांनी मग त्यांचे क्वेश्चन समजून घ्यावेत.
अजून त्यांच्यासाठी निधी द्यावा आणि लोन काढण्यासाठी तो लोन भरेपर्यंत काहीतरी सवलत द्यावी.
बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये कर्ज काढायचं म्हणलं तर बँक अडवणूक करतायत, कर्ज भेटत नाही, त्याच्यामुळे त्याची इच्छा असूनही त्यांना करता येत नाही.
ओळखीनुसार कर्ज बी देतात आणि कागदपत्रांनाही अडवतात. एक कागद चार चार वेळेस मागायला लावतात आणि बार बार बँकेकडे शेतकऱ्यांना वेडे घालायला बी तणाव येतो ना, त्याच्यामुळं त्यांनी जे बी आता आमदार होतील ना, त्यांनी ते मनाव घेतलं पाहिजे.
बोलायचं. ये बोल.
तर ज्या शेतकऱ्यांसाठी आता सोलार मोटर असतात नाही का, त्या सोलार मोटरचे गरीब गरीब शेतकऱ्यांना जरा जास्त गरज असते. पण काय होतं, जे मोठे असतात ते जरा वशिला देऊन किंवा काहीतरी करून ते गरीब लोकांचं यादीतलं नाव खाली घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना ते अनुदान जरा उशिरा भेटतं. मग गरिबांना ही अपॉर्च्युनिटी आधी दिली पाहिजे असं मला वाटतं.
कर्जत जामखेडचा आढावा घेत असताना ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या खऱ्या अडचणी काय आहेत, शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, या विद्यार्थ्यांनी आपल्या शब्दातून व्यक्त केल्या आहेत. विशेष बाब म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शहरात येण्यासाठी बस मिळत नाहीत. अक्षरशः काही मुलींना गाव सोडून शहरामध्ये येऊन राहावं लागते, कारण काय तर बस नाहीत. आमदारांनी याबाबत गांभीर्याने घेऊन या विद्यार्थ्यांचा प्रश्न निकाली काढावा, अशाच प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आहेत. कॅमेरामॅन ऋषिकेश धोंडेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, कर्जत, अहमदनगर.